दुपारी 3-3:30 वाजायच्या सुमाराला उन्हं किंचित उतरत. पंचवटीच्या आवारातील झाडांच्या सावल्या हळूहळू बंगल्यासमोरच्या प्रशस्त अंगणात पसरू लागत. GaDiMa आपली दुपारची वामकुक्षी संपून व्हरांड्यातल्या त्यांच्या त्या निळ्या कोचावर ऐस पैस मांडा ठोकून बसत. हा निळा कोच गदिमांचा अत्यंत आवडता. त्याला ते सीट ऑफ प्रॉस्पेरिटी म्हणत. 15-20 वर्षापूर्वी त्यांच्या संभा मेहेंदळे नावाच्या एका हरहुन्नरी दोस्तानं एका लिलावात अवघ्या 50 रुपयांना हा कोच विकत घेतला होता. या कोचावर GaDiMa अगदी राजासारखे शोभतील असं संभा मेहेंदळ्यांचं आग्रही सांगणं होतं. पण त्या उमेदवारीच्या काळात एकदम 50 रुपये द्यायला GaDiMa जरा कचवचू लागल्यावर संभा मेहेंदळे चिडक्या आवाजात म्हणाले, हे बघा अण्णा, हा कोच मी तुमच्यासाठी आणलाय आणि तो इथं ठेवून जातोय. वापरायचा तर वापरा, नाही तर फेकून द्या. आणि मग तो गदिमानं घ्यावाच लागला. आणि खरंच हा कोच गदिमांच्या प्रगतीचा साक्षीदार ठरला. तर या निळ्या बैठकीवर GaDiMa विसावत. बाजूच्या टिपावर ठेवलेल्या पानाच्या बदकाची मुंडी मुरगाळून त्यातून पानाचं साहित्य बाहेर काढत. विचार करत करत पांढरी सुपारी मोठ्या नजाकतीनं कातरत. त्यांचा जर्दाही खास साताऱ्याचा इब्राहिमी. गुबगुबीत तळहातावरचं ते मिश्रण जमवता जमवता त्यांना कसली तरी आठवण होईल आणि मग नेमकी कुणाला हाक मारावी ते न उमगल्यानं ते जणू एक नामावळीच मोठ्यांदा उच्चारत, बेबी लते शिर्या कुम्या दीपे शुभे. आणि मग पंचवटीच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या कामात घडलेली आम्ही भावंड हातातली कामं तशीच टाकून तात्काळ पुढच्या वरांड्यात जमा होत असू. कुणीतरी विचारायचं, काय पप्पा? पण आम्हा सगळ्यांना असं गोळामेळानं जमलेलं पाहून GaDiMa मनातलं काम विसरायचे आणि विचारायचे, अरे मंदी कुठे आहे? मंदी म्हणजे माझी आई बरं का, विद्याताई. खरं तर हिचं माहेरचं नाव पद्मा. ते नाव बदलून गदिमानी तिचं छानपैकी नाव विद्या ठेवलेलं होतं. पण म्हणायचे मात्र मंदी, मंदे, कधी कधी मंद्यासुद्धा बरं का. आईच्या या नावावर गदिमांचे एक कोटीभास्कर मित्र बाळ चितळ्यांची कॉमेंट फार छान होती बरं का. ते म्हणायचे, अरे ते असं बोलावता त्याचं कारण त्यांच्या डोक्यात विद्या आणि खिशात मंदी आहे. आम्ही भावंड मात्र आमच्या आईला ताई या नावाने हाक मारायचो. असो, एवढा आरडाओरडा झाल्यानंतर बाहेर काय चाललंय हे पाहायला ताई बाहेर यायची. काम काहीतरी किरकोळ असायचं. ताई तिथं आली की पप्पा तिला विचारायचे, अगं माझं ते हे कुठं आहे? हे म्हणजे ताईची मुद्रा प्रश्नार्थक. मग मिश्किलपणे हसत पप्पा म्हणत, अगं हे म्हणजे आपलं म्हणण्याचं होतं ते ग. ताईला यातूनही फारसं काही कळत नसे, काय कळायचं कोण जाणे, पण ती ती वस्तू आणायला आत जाईल. आम्ही सगळेही आता आपलं काम संपलं अशा अर्थानं हळूहळू तिथनं एक्झिट घेत असू. अशी आम्ही सात भावंड. बेबी म्हणजे वर्षा, लता शिर्या म्हणजे श्रीधर आणि लता, बाब्या म्हणजे आस्मादिक, कुम्या म्हणजे आमचा धाकटा शरद, आणि मग दीपा, आणि सर्वात लहान शेंडेफळ म्हणजे शुभदा. मला आठवते, संध्याकाळ होऊ लागली की समोरच्या मुंबई पुणे रस्त्यावर खडकीकडून पुण्याकडं सायकलींचा अव्याहत ओघ सुरू व्हायचा. हळूहळू त्या सायकलींची जागा स्कूटरीने घेतली, मग मोटारी आल्या. पण पंचवटीतली आम्ही सात भावंड आणि त्यांचे ताई पप्पा हे आमचं अगदी जगावेगळं जग. खरं तर गोकुळ. बाहेरच्या बदलांना न जुमानता कितीतरी काळ अगदी तसंच राहिलं होतं.